थोडी घोषणा करा साहेब.
बोला कालिका माते की, एकविराई माते की, जरीमरी माते की. वर्षभर खारबाव गाव वाट बघत असते आईमाऊली तुझी पालखीची. वर्षभर खारबाव गाव वाट बघत असते आईमाऊली तुझी पालखीची. चालता चालता कितीही थकलो तरी ओढ फक्त आईमाऊली तुझ्या भेटीची. बोला आईमाऊलीचा, एकविरा आईचा, कालिका माते की.
हे काहीतरी बोला.
स्माईल ठेवा, स्माईल.
काहीतरी बोला तर.
ओके.
कालिका माते की जय.
कालिका माते की जय.
आई जरीमरी माते.
आता आता आता.
थोडं मागे चला.
टाका लागतील.
टाका तो लवकर टाका. एकविरा माते.
द्या घोषणा, द्या काहीतरी घोषणा, द्या घोषणा.
एकविरा माते की जय! कालिका माते की जय! लक्ष्मी माते की जय! एकविरा माते की जय! आई माऊलीचा! आई माऊलीचा! एकविरा माते की जय! माते की जय! आई माऊलीचा! कालिका माते की जय!
आये! आई माऊली!
आपण खूप उशीर केलेला आहे, तर दर्शनासाठी कृपया सहकार्य. कृपया भाविक भक्तांनी दर्शनासाठी
तुम्ही प्रश्न विचारता त्यांना. आज आपल्या पालखीला 13वं वर्ष चालू आहे आणि ह्या पालखी सोहळ्यासाठी आम्ही कमीत कमी 2 महिन्यापूर्वी तयारीला सुरुवात केली. आज कुठेतरी सोन्याचा दिवस उजाडला आणि पालखीचं संपूर्ण काम जवळजवळ 99% पूर्ण झालेलं आहे आणि आज पालखी कालिका माता मंदिर ते एकविराला प्रस्थान करणार आहे. गावासाठी म्हणजे आईची प्रथा बोलायचं झालं तर या पालखीसाठी सर्व आगरी, कोळी, छोटे मोठे आणि महिला वर्ग सगळे एकत्रित येऊन आम्ही एक सण साजरा करतो.
आई एकविरा पदयात्री मित्र मंडळ खारबाव आज आमच्या पालखी सोहळ्याला 13वे वर्ष होत आहे आणि जवळजवळ आम्ही खरोखरच 2 महिन्यापासून आम्ही तयारी करत होतो. तर आता ही तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि पालखी आई एकविरा मातेच्या गडावर जाण्यासाठी प्रस्थान होण्यासाठी तयार पूर्ण झालेली आहे. आता जवळजवळ आमच्या गावकऱ्यांनी तसेच आम्हाला काही महिला वर्ग असतील, ग्रामस्थांनी आम्हाला भरपूर प्रोत्साहन केलेलं आहे. तरी मी खारबाववासियांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. अशीच तुमची आम्हाला साथ कायम आमच्या पाठी राहू द्या. आणि एकच मी सांगतो की हा जल्लोष आम्ही कुठेतरी म्हणजे वर्षातून आम्हाला असं वाटतं की हा दिवस कधी येतो, तर आम्ही ह्याच दिवसात आम्ही वाट पाहत जातो आणि आमच्या ग्रामस्थ पण खूप आतुरतेने वाट पाहत असतात की आम्हाला एकविरेला पायी चालत जाण्यासाठी आम्हाला कुठेतरी म्हणजे आम्हाला कुठेतरी म्हणजे पायी जाण्यासाठी आम्हाला एक आनंद असतो, तो आनंद आज आलेला आहे. तसेच मी सर्वांना 2025च्या पण शुभेच्छा देतो आणि पुढील आमचा कार्यक्रम पुढील मार्गस्थ होईल आणि याच्यापुढे खारबाव नाक्यावर खूप मोठा असा जल्लोष पालखीचा होणार आहे. तरी ग्रामस्थांना मी विनंती करतो की तुम्ही उपस्थिती दाखवा आणि पालखीला दर्शन घेण्यासाठी नाक्यावर या, हीच प्रार्थना. बोला एकविराई माते की, कालिका माते की, आई माऊलीचा.